फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल शिवाजीनगर नांदेड जय भीम मी भी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्ह या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी सगळे मध्ये सोपं असते काय

तर आम्ही काढून देतात काय कोणाचे दहा रुपये घेऊन शरमंद नाही काय नाही काय दोन नंबर माझ्या नवऱ्याचा दोन नंबरचा धंदा नाही काय माझ्या नवर माझा दोन नंबरचा धंदा नाही काय करोड रुपये छापायला नाही आधी सांगायचं ना उमेदवार फायनल आहेत आमची तुम्ही काही खटपट करू नका तुम्ही त्याला साथ द्या म्हणून सांगायचं असतं आम्हाला येतो तुम्ही रात्रीत ना उभा करता आणि त्याला आम्हाला आम्हाला नाराजी आहे ना एवढी तयारी करायलाच लावायची नाही ना मग आम्ही आम्ही आमची दुसरी कामं बदल बसून आहे ते गरज होती रेस्टॉरंट आमचे व्यवसायाचे काम सोडून तू इकडे येऊन हे भी काम करायचेस पुन्हा तू असं असाइन टाईमला दुसऱ्याला जायचं नाही एक कर सो माका इथले घर सोडून दुसऱ्याच्या घरी जायचं का तिकीट घ्यायचं का का मी इथं करायचं पाय पायबांनी इथं करायचे लोकांच्या घरात जाऊन संसार टाप घाटायचं का बघ ना माका इथं संसार करायचा दुसऱ्याचा नवरा मला फिरवायचं का नवराला भाऊ तू आमचं हसू घेला आपलं आपल्या वळ्यातून एक घ्या ना

असेल पण आमचा दहा वर्षाचा हिशोब काढा आम्ही रातला दिवस परत पार्टीसाठी आम्ही इथं <necessary> गेले काढा आमच्या योगदान आमच्या पार्टीसाठी आज मी माझं जे माया नावा नाही ते देऊ टाकतो पार्टीला बस काय बी राहू दे माया नावानं फुल नाही फुलाची पाकडे पण आम्हाला काम आम्हाला काम म्हणून डावळ आले तुम्ही त्याचं आम्ही कॅपेबल नाही म्हणून म्हणा आम्ही त्याच्या योग्य नाही म्हणा तर मग नाही नाही भाऊ मला सांगा स्टारचे कपडे घाला आम्ही फक्त हुटाला लाली लावणार स्टारचे कपडे घाला एवढंच करणार बघा एवढंच सांगितलं तुम्हाला आणि कोणाच्या घरापर्यंत जाणार आम्ही रोड वरल्या कार्यकर्त्या चोवीस तास आज गाड्या आहेत पण आम्ही गाड्यामध्ये हिंडा कारण आम्हाला दहा जणांचे नमस्कार पाहिजे होतात म्हणून आम्ही स्कूटीवर हिंडतात कुत्र्या सर असं जर होत असेल ना चांगल्या बघून नसतं ते देत असाल ना त्याला काही अर्थ नाही मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही हा एक महिना झाला वर्डा मध्ये घेऊन फिरालीत त्याला साधारण संधी देतच का नाही तुम्ही जे उभं स्टँड आहे साधारण कार्यकर्त्याचा विचार केला जातो त्याशी भारतीय जनता पार्टी आपली